बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळ.
सोळा नंबर अ, वॉर्डामध्ये तुमच्यावरती खरं म्हणजे मोठं ऑब्जेक्शन होतं, काय सांगाल?
सुरुवातीला तर ते निवडणूक अधिकारी मला विचारलं, समोरच्या तुमचं ऑब्जेक्शन आहे का? तर मला माझं ऑब्जेक्शन नाही. ऑब्जेक्शन नाही का? तर मला लढायचं आहे, रडायचं नाही आहे. ही लढ ही रडण्याची वृत्ती होती, लढण्याची वृत्ती माझ्यात असल्यामुळे मी ऑब्जेक्शन त्याचा घेतलं नाही. माझ्या तिने बरंचसं ऑब्जेक्शन घेतलं, ते त्यांनी क्लिअर केलं. आणि दुसरी गोष्ट, मी परबवाडी आणि शिवाजीनगर यांचे आभार मानतो का तर ओपन आरक्षण पडूनसुद्धा त्यांनी मला दिलं, म्हणून परबवाडी आणि शिवाजी यांचं मी आभार मानतो.
बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokan now dot com.